मित्रांनो, मी आता माझ्या मामाच्या गावी आलेलो आहे, रेठरे धरण. आणि ह्या हे मीरा, से हाय, हाय कर, हाय अभिजित, हाय.
रानवारा मस्तीत शीळ झाली रानच्या पाय
तर आमच्या अवधूत आहेत सिंगर,
चाललात तुम्ही आलात म्हणून जरा थांबा ना.
हे आमच्या मामाचाच मुलगा आहे.
युट्यूबवर आहे ते.
मित्रांनो, मी आता माझ्या मामाच्या गावी आलेलो आहे, रेठरे धरण. आणि ह्या म्हणजे मामाच्या गावामध्ये एक पुरातन मंदिर आहे हनुमानचं, खूप जागृत मंदिर आहे. तर चला तर बघू आपण ते मंदिर. आणि त्याचा इतिहास खूप मोठा आहे, कारण की जागृत देवस्थान म्हटलं जातं आणि खूप मोठी जत्रा हनुमान जयंतीला इथे केली जाते. तर मी दरवर्षी या जत्रेला येतो, फक्त यावर्षी मला यायला जमलेलं नाही. चला मित्रांनो, आपण हे मंदिर बघूया. ह्या मंदिरच्या आतमध्ये आत्ता हे मंदिर बांधलेलं आहे. जुनं मंदिर होतं, ते तोडून रिनोव्हेशन करून हे नवीन मंदिर. एक सुबक मूर्ती अशी ही देवाची आहे इथं. खूप छान मूर्ती आहे इथं. तुम्हाला मी व्यवस्थित दाखवतो. हे बघा, खूप छान अशी मूर्ती आहे. आजूबाजूला असं हे मंदिराचं सगळं असा गाभारा केलेला आहे. खूप सुंदर असा हनुमान मंदिर. असं हे जी बॅक साईड हनुमान मंदिराच्याच पाठीमागं असा हा वडा आहे, वडा वाहतो. गावाचा खूप जुना असा वडा आहे इथं. ही बॅक साईड या मंदिराची सुंदर आहे. हे बघा हे मंदिर. आणि मंदिराच्या पाठीमागं आपण गेलो की तिथे असा हा एक वडा वाहतो. आता पावसाळ्यामधला खूप छान असा वडा वाहतो इथं, सुंदर असा. खूप निसर्गरम्य गाव आहे. सांगली जिल्ह्यामध्ये रेठरे धरण शि बत्तीस शिराळ्याच्या जवळ हे गाव आहे. मी लहानाचं मोठं इथंच झालेलो आहे. मी दर सुट्टीला मेच्या इथं येतो. आणि ही विहीर आहे, ह्याला गाव विहीर म्हणतात. आणि ह्या विहिरीमध्ये असं म म्हणतात, जी जुनी लोक आहेत म्हणतात की जेव्हा खूप मोठा दुष्काळ पडला होता तेव्हा ह्या विहिरीने सर्वांना पाणी दिलं आणि ह्या विहिरीने सर्वांचा जीव वाचवला, म्हणून ह्या विहिरीला गाव विहीर म्हणतात.
आता खूप छान असं तटबंदी त्याला बांधलेली आहे. खूप सुंदर असं हे विहीर आहे आणि हे पुढं असं डोंगर आहे गावाची, तर खूप हिरवळ अशी आहे इथं. हे बघा, वडा वाहतोय असं खूप सुंदर असं. मामाचं गाव इथं असे असे छोटे छोटे वाडे आहेत. आता खूप डेव्हलप झालेलं आहे खूप असे. हम्म. हे आमच्या गावाची डेअरी. या डेअरीच्या कट्ट्यावर सर्व बसतात. हा आमच्या मामाचा मुलगा बसलाय, सचिन. हे घर आहे. अजून एक मंदिर आहे इथं, विठ्ठल रुक्माई मंदिर. गावाचं खूप जुनं मंदिर, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे इथं. हे आमचं मामाचं गाव, असं साधं सुधं खूप छान गाव आहे असं आहे. एक पडका वाडा आहे इथं, इथं कोणीच राहत नाहीये. हे आमच्या मामाचं घर. ॲक्च्युअल मामाच्या घराकडे आता रस्ता जात आहे. ॲक्च्युअल घर आहे हे, माझ्या मामाचं घर आहे.
बाद नाही आबा, काम केलं ते मग पाईप बहुतेक असते आपली लागलेली आहे. मग आता पाईप आणायला लावून दिलं की.
असं हे मामाच्या घराचं आमच्या सर्व वातावरण आहे. धन्या काय करतोय रे? काय करतोय?
चालली बाबा ही.
हा का, पाऊस येत आहे खूप सारा.
आता पाणी तर आमचं काय लई अर्धा तास पाणी ते पाणी कुठलं करते पाणी नाही नाही चढना त्या पाईपा बघितल्या पाहिजे.
अगं चा पाणी मोटर लावल्याशिवाय चढतच नाही पाणी.
आहे हे माझ्या दुसऱ्या मामाचं शेतामधलं घर आहे. हे बघा, शेजारी अशी शेती आहे. इतकं सुंदर घर असं बांधलेलं आहे माझ्या मामाच्या मुलांनी. खूप सुंदर असं घर आहे बघा. असं घर आहे, बरंचसं डोंगर.
तुझ्या काय केलं नाही त्यांनी.
अशी बाल्कनी आहे, फिरून असा व्ह्यू दिसतोय मस्तपैकी डोंगराचा.
का
होऊन जाऊ दे.
का चाललात तुम्ही आलात म्हणून जरा थांबा ना.
हे आमच्या मामाचाच मुलगा आहे.
युट्यूबवर आहे की.
आया दादा झालं का?
खूप सुंदर असं घर बांधलेलं आहे इथे. इथं एक रूम आहे, इथे एक असं रूम आहे. तर देवघर आहे. तर पण अशी बाग बनवलेली आहे समोर, अशी लॉन टाईप सुंदर अशी बाग बनवलेली आहे. तर असं सगळं हे केलंय. आजूबाजूला सर्व शेती आहे, सगळी म्हणजे सगळी शेती. इकडं अशी छोटीशी चूल केलेली आहे काही पण बनवण्यासाठी वगैरे. आणि इतकं खूप सारं असं केलेलं आहे. वा, इथं अशी आंब्याची, परत आंबा, चिक्कूची झाडं लावलेली आहेत. हे लॉन बनवलं आहे त्यांनी असं छान असं.
इकडे जाऊ दे ना, पुल बसल्यावर बसायला.
ए मीरा ग बस.
हो, आमची मीरा. हे मीरा, से हाय. हाय कर.
थांबायचं नाही आपण वाऱ्यामध्ये. भन्नाट रानवारा मस्तीत
हाय अभिजित, हाय.
हाय.
शीळ झाली.
सीझन. ए, ते ट्रॅक्टर फिरवीत.
हे माझं एक सॉंग मध्ये घेणार. भन्नाट रानवारा मस्तीत शीळ झाली, रानाच्या पाण्यात रानात भेट झाली, रानात भेट झाली.
तर आमच्या अवधूत आहेत, सिंगर आणि डान्सर. <laughs> चला आयांश, मीरा, आमच्या आदू राहिलेली आज. आमचा मोती तिथंच थांबलेला आहे. आता मोती पण येतोय आमच्या बरोबर घरी, गावाकडच्या घरी.